Tej Maharashtra news, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
आटपाडी तालुक्यात इथून पुढे काम करताना संबंधित विभागाने व ठेकेदाराने प्लॅन इस्टिमेटची कॉपी घेऊनच दर्जेदार कामे करावीत, अन्यथा मनसेशी गाठ. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत बनपुरी करगणी तळेवाडी जिल्हा हद्द रस्ता काम सुरू आहे. त्या कामाच्या अनुषंगाने करगणी ओढापात्रात पुलाचे काम सुरू आहे. सदर पुलाच्या कामाचा पाया अतिशय निकृष्ट दर्जाचा आहे. सदर पुलाच्या पायाचा स्लॅब ओढापात्रात चारी न काढता पूर्णपणे पाणी असताना त्या पाण्यामध्ये ओतला आहे. सदरच्या पुलावरून अनेक वाहने भविष्यात ये जा करणार असून लोकांच्या जीविताचा प्रश्न या निमित्ताने निर्माण होणार आहे. या संदर्भात संबंधित विभागाकडे चौकशी केली असता फक्त उडवाउडवीची उत्तरे दिली जात आहेत. सदर कामाच्या ठिकाणी उपस्थित असणारे कर्मचारी कामासंदर्भात व्यवस्थित माहिती देण्याची तसदी घेत नाहीत. त्यामुळे आटपाडी तालुक्यात इथून पुढे काम करताना संबंधित विभागाने, ठेकेदाराने प्लॅन इस्टिमेटची कॉपी घेऊनच कामाला सुरुवात करावी, अन्यथा केवळ शासकीय बिले हडप करण्यासाठी सुरू असलेली कामे बंद पाडली जातील व कामावर होणाऱ्या नुकसानीस संबंधित विभाग व ठेकेदार जबाबदार राहतील. वरिष्ठ पातळीवरून या कामाची सर्व चौकशी होऊन काम इस्टिमेट व कामाच्या प्लॅननुसार झाले आहे का हे तपासण्याची गरज निर्माण झाली आहे, असे मत मनसे कृषी सेलचे जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश गायकवाड यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले. यावेळी मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष सत्यवान पिंजारी, आरपीआयचे रघुनाथ कांबळे व इतर मान्यवर उपस्थित होते. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी प्रशांत देशमुख, आटपाडी.